नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस पंच्याण्णवा. तर आज आपण आदामा कंपनीच्या टू फोर डी ह्या एका तणनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर आदामा कंपनीचे टू फोर डी मेन ह्याबद्दल आपण थोडक्यात आता माहिती पाहूयात. तर टू फोर डी मेन हे एक फिनॉसिक कार्बोसिलिक ह्या गटातील तसेच टू फोर डी मेन हे एक निवडक प्रणालीतील पोस्ट इमर्जन्सी तणनाशक आहे, जे की उत्पादन व विविध पिकामधील वार्षिक आणि बहुवार्षिक रुंद पानाच्या तणांना नियंत्रण करण्यासाठी वापरले जाते. टू फोर डी हे खास करून ऊस पिकामध्ये जास्त प्रमाणात वापरले जाते. तसेच ज्वारी असेल, मका असेल, गहू असेल, बटाटा असेल किंवा पीक नसलेल्या क्षेत्रात वापरले जाते. खास करून ह्याची टू फोर डीची फवारणी बांधावर घेतल्यानंतर जेवढे म्हणजे आपल्या जनावरांना खाण्यायोग्य गवत आहे ते गवत राहते आणि जे खाण्यायोग्य गवत नाही ते गवत सगळे जळून जाते. त्यामुळे खास करून ह्याचा वापर बांधावर केला जातो. आणि प्रमाणाचा विचार करता प्रति एक लिटर पाण्यासाठी पाच मिली एवढा प्रमाणाचा वापर तुम्ही करू शकता. आणि मार्केटमध्ये आपल्याला एक लिटर पाच लिटर एवढ्या साईजमध्ये हे टू फोर डीचे उत्पादन अवेलेबल आहे. आणि किमतीचा विचार करता एक लिटरचे उत्पादन हे तीनशे पन्नास ते चारशे रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.